तर शेतकरी मित्रांनो, pm kisan योजनेचा हा जो काही हप्ता आहे तो शेतकऱ्यांना 19वा हप्ता जमा झालेला आहे. नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता आता एवढ्या 8 दिवसात जमा होणार आहे. पण त्या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा जो काही 2000 हप्ता आहे तो किती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ हा किती शेतकऱ्यांना मिळतो. तर पहा, महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागाकडून यापूर्वी जारी करण्यात आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत जवळपास म्हणजे 91.45, 91.5 लाख शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पैसे पाठवले होते. पण महाराष्ट्र सरकारनं आतापर्यंत या योजनेसाठी 9,000 कोटी रुपयांचा खर्च केलेला आहे. आणि आता त्या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान योजनेचा आहे ना जो काही सहावा हप्ता आहे कधी मिळणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. PM किसानचा जो काही 19वा हप्ता तो जमा झालेला आहे, पण महाराष्ट्रातील हा नमो शेतकरी हप्ता आहे तो 91.45 लाख शेतकरी यात पात्र आहेत. मागचा जो पाचवा हप्ता आहे ना त्याला एवढे 1.91 लाख शेतकरी पात्र ठरले होते. तर आता हा जो हप्ता 2000 रुपये अजून सहावा हप्ता जमा झालेला नाही, तो येत्या आता 8 दिवसाच्या आत जमा व्हायला पाहिजे. अजून काही दिवस शेतकऱ्यांना त्याची प्रतीक्षा करावं लागणार आहे असं देखील त्या ठिकाणी म्हणाले. यात जवळपास 91.5 लाख शेतकरी पात्र असतात आहेत.